आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था UIDAI ने देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची सूचना दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ यासह रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, मोबाईल सिम कार्ड घेणे किंवा KYC करणे, गॅस कनेक्शन अशा प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचा शासकीय पुरावा म्हणून आधार कार्डची मागणी केली जाते. आधार कार्डवरील जन्मतारीख, लिंग, नाव, पत्ता, फोटो इत्यादीमध्ये चुका किंवा बदल झाल्यास व तसेच मोबाईल क्रमांकामध्ये बदल झाल्यास किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असल्यास ते आधार कार्डमध्ये अद्ययावत करणे म्हणजेच अपडेट करणे अत्यंत आवश्यक असते. अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. जर का तुमच्याकडे आधार नसेल तर अनेक सरकारी योजनांच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता.
अशातच युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना दिली आहे. आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज असून आता तुमचे Aadhaar card, ration card, PAN card, bank खात्यासोबत लिंक करणे केंद्र सरकार मतदार ओळखपत्राशी देखील आधार कार्ड लिंक करत आहे. आधारच्या या वाढत्या उपयुक्ततेमुळे त्या बाबतीत अधिक जागरूक होण्याची गरज आहे, कारण आता अनेक सायबर गुन्हेगार म्हणजे हॅकर आधार कार्डचा गैरवापर करून अनेक लोकांची आर्थिक फसवणूक म्हणजे पैशांची फसवणूक तर करतच आहेत, याशिवाय गुन्हेगारी कारवायांमध्ये देखील आधार कार्डचा गैरवापर करत आहेत. त्यामुळे UIDAI ने सर्व आधार कार्ड धारकांना आधारच्या माध्यमातून होणाऱ्या फसवणूक टाळण्यासाठी आपल्या आधार कार्ड सोबत ईमेल ID link करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या संदर्भात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्वीट करून सर्व नागरिकांना माहिती दिली आहे. ईमेल ID link केल्यामुळे तुमचाच फायदा होईल असे UIDAI ने म्हटले आहे. तुम्ही ज्यावेळी तुमचे आधार कार्ड कोणत्याही कामांसाठी वापराल त्यावेळी तुम्हाला ईमेल वरती अलर्ट केले जाईल. ज्यावेळी कुणी तुमच्या आधार कार्डचा चुकीचा म्हणजे गैरवापर करेल किंवा चुकीचा वापर होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या ईमेल ID वर एक मेल पाठवला जाईल, म्हणजे तुम्हाला अलर्ट केले जाईल. त्यामुळे तुम्ही सावध व सतर्क व्हाल व तुमची फसवणूक होत असल्याचे तुम्हाला कळेल. त्यामुळे आपल्या आधार कार्डमध्ये ईमेल ID update करून घ्या. तुम्हाला ईमेल ID आधार कार्डमध्ये अपडेट करायचा असेल तर यासाठी तुम्ही जवळच्या आधार केंद्रावर जाऊन हे काम करून घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.